राक्षसाच्या माथ्यावर विजय प्राप्त करून बसलेले आहेत. आणि ही पहा, ही सुद्धा खूप सुंदर अशी मूर्ती आहे.
गरुड.
गरुडावर विराजमान झालेले बाप्पा. खाताना आपण बघतोय अगदी कृष्ण रूपात. दह्याचा हातात सुद्धा गोळा आहे बाप्पांच्या. जय शिवराय मंडळी, मी विनोद चिखले स्वागत करतो कोकणातल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपण आता आलो आहे कोंगळे गावामध्ये आणि आपल्या बाजूचंच गाव म्हणजे आपली ग्रामपंचायत तर एकच आहे, कोंगळे ग्रामपंचायत. आणि आपलं गावसुद्धा कोंगळे ग्रामपंचायतमध्ये मोडतं आणि आपण आपल्या शेजारच्या कोंगळे गावामध्ये आलो आहे. आणि आजचा जो आपण व्हिडिओ पाहणार आहोत ना, तो व्हिडिओ आपण पहिल्यांदाच पाहणार आहोत, कारण कोंगळे गावामध्ये येऊन आहे ना हा प्रथमच आपण व्हिडिओ बनवतो आहे. तर बाप्पाचा एक छोटासा कारखाना आहे, तर आपण बघूया कारखान्यातील बाप्पाचं दर्शन होणार आहे आपल्याला. आणि कारागीरसुद्धा बघूया कोण आहेत, आत्याचे मिस्टरच आहेत. तर बघू आपण आता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे बाप्पाचं सुंदर सुंदर गोड रूप आपल्याला पाहायला मिळणार आहे, सर्वांसमोर येणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओला एक नक्कीच लाईक करा सर्वांनी आणि आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर बघा मंडळी, आपण आहे ना कोंगळे गावामध्ये येऊन पोचलेलो आहोत आणि आपल्या व्हिडिओची सुरुवात तर केलेली आहे. हा छोटासा आहे ना बाप्पाचा कारखाना आहे कोंगळे गावामध्ये. तर बघूया आतमध्ये बाप्पाच्या सुंदर सुंदर मूर्त्यासुद्धा आहेत आणि कारागीर कोण आहेत? अरे बघा, मोहित, रामचंद्र मोहित आणि आत्याचे मिस्टर. आणि त्यांनी हे आहेत ना सर्व बाप्पाच्या मूर्त्या आहेत ना स्वतःच्या हाताने घडवलेल्या आहेत, विदाऊट साचा. सर्व मूर्त्या टोटली सर्व हाताने बनवल्यात ना. तर मित्रांनो, आपण जर बारकाईने अगदी बघायला गेलो तर आपल्या समोरच बघायला भेटतंय बाप्पाचं गोड रूप. ते आहे मयुरावर बसलेले, म्हणजे मोरावर बसलेले आपले बाप्पा. त्याचबरोबर आपण बघूया इकडे हे पुढे आल्यानंतर आपल्या पाहायला मिळत आहेत राक्षसाच्या माथ्यावर विजय प्राप्त करून बसलेले आहेत. त्यानंतर पुढे आहेत शंखावरती बसलेले आपले बाप्पा विराजमान झालेले आहेत. आणि पुढे बघायला गेलो तर मारुतीच्या मांडीवर बसलेले आपले बाप्पा, छान अशी मूर्ती आहे. त्याचबरोबर इकडे बाजूला बघितलं तर आपले साधा म्हणजे अगदी गादीवर बसलेले बाप्पा. आणि ही पहा, ही सुद्धा खूप सुंदर अशी मूर्ती आहे.
गरुड.
गरुडावर विराजमान झालेले बाप्पा, किती सुंदर मूर्ती वाटते, अतिशय छान आहे. आणि इकडे आतमध्ये बघूया, ही सुद्धा शंखावरती विराजमान झालेले आहेत बाप्पा. त्याच्या बाजूला पण एक साधी आहे. इकडे वरती पण गरुडावरती विराजमान झालेल्या दोन मूर्त्या आहेत. अच्छा, आता आहे ना आणखी एका रूपात आपल्याला बाप्पा पाहायला मिळत आहेत, अगदी माशावरती विराजमान झालेले. त्यानंतर बाजूला जर बघितलं आपण तर कृष्ण रूपातील बाप्पा आहेत आणि मटक्यामध्ये माखन आहे आणि बघतोय आपण हातात सुद्धा दही म्हणजे माखन खाताना आपण बघतोय अगदी कृष्ण रूपात दह्याचा हातात सुद्धा गोळा आहे बाप्पांच्या. त्याच्या मागे जर आपण पाहिलं तर 1 रुपयाच्या कॉईनवरती म्हणजे शिक्का आहे 1 रुपयाचा आणि त्यावरती सुद्धा बाप्पा विराजमान झालेत आणि 1 रुपयाचा शिक्का आहे तो सुद्धा मामांनी म्हणजे अतिशय सुंदर प्रकारे घडवलेला आहे. आपण बघू शकतो कारागिरी आहे. तर मंडळी, आपण आता कारखान्यात असलेले बाप्पांचे गोड गोड सुंदर रूप पाहिलं, सुंदर मूर्त्या पाहिल्या. आता ही जी कारागिरी केलेली आहे, जे कलाकार आहेत त्यांच्या अगदी आपण आहे ना थोडक्यात मुलाखत घेऊया. तर त्यांचं नाव आहे रामचंद्र मोहित, कारण ते आता रिलेटिव्ह आहेत नात्यातले म्हणून मला सुद्धा नाव माहीत आहे, नाही तर आपण प्रथम त्यांचं नावच विचारलं असतं. तर मामा, तुम्ही ही जी कला आहे तुमची, तर ती तुम्ही किती वर्षापासून गणपती बाप्पाची म्हणजे अशा मूर्त्या घडवता?
मी घडवायला लागलो एक 15 वर्ष झाले.
15 एक वर्ष झाली.
झाले.
तर तुम्ही प्रथम सुरुवातीला म्हणजे कुठे काम केलं?
गिरगाव माधुस्कर.
गिरगाव माधुस्करमध्ये. आणि आता तुम्ही त्यात आपण गावी आहोत, बरोबर? तर तुम्ही मुंबईला सुद्धा किती वर्ष काम केलं? अजून सुद्धा मुंबईमध्ये काम करता?
करतो, मला आता हे नाही काम करत.
हे नाही.
नाही आता.
ठीक आहे. तर मुंबईला सुद्धा खूप साऱ्या म्हणजे असं मोठ्या कारखान्यामध्ये तुम्ही काम केलेलं आहे.
केलेलं आहे.
आणि तुमची ही जी म्हणजे तुम्ही ही जी कला अवगत केली ती तुमची आवड म्हणून की असं म्हणजे कसं काय आवड म्हणून तुम्ही ह्या क्षेत्रात घुसलात?
ही आवड आहे. आवड म्हणून.
बरं. तर बघतोय आपण, जर अशी जर बाप्पाची मूर्ती जर आपल्याला सुंदर घडवायची असेल, अशी जर कारागिरी करायची असेल तर नक्कीच या क्षेत्रात कलेची आवड असणं आवश्यक आहे आणि कलाकारांमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. कारण मूर्ती आपण जर बघतोय ना, सुंदर सुंदर मूर्त्या, तर अगदी हुबेहूब आपल्याला पाहायला मिळतात आणि पूर्णपणे त्या हाताने घडवलेल्या आहेत, कोणताही साचा न वापरता, साच्याचा वापर न करता. तर खरंच कौतुकास्पद अगदी काम आहे, आपण बघू शकतो. तर आता हा जो आम्ही समोरचा मारुतीच्या मांडीवरती जो गणपती बघतोय तो तुमचा आपल्या घरातला गणपती आहे.
घरातलं.
तर घरचा गणपती आहे.
आता आम्हाला सांगा, म्हणजे आपल्या कारखान्यामध्ये कुठल्या कुठल्या गावातून म्हणजे ऑर्डर येतात?
सायटे.
साईट आहे
हां, आणि आपले वाडीतले.
आपल्या कोंगळे गावातील.
कोंगळे गावात. पण ते याचे प्लास्टर पॅरिसचे नाही, शाडूचे.
बरं बरोबर, पूर्णपणे मातीचे. तर चांगली गोष्ट आहे आणि प्रत्येकाने मातीचे गणपतीच आणायला पाहिजे, जेणेकरून आपले जे बाप्पा आहेत ते पूर्णपणे आहेत ना पाण्यामध्ये विरघळून त्यांचं व्यवस्थित विसर्जन होत असतं. तर तुमचं एक चांगलं कारखान्याचा एक उद्देश पण चांगला आहे, म्हणजे POPचे मूर्ती न देता फक्त फक्त आणि फक्त मातीच्याच मूर्त्या तुम्ही तुमच्या कारखान्यामध्ये बनवत असता.
मातीच्या.
तर मामा, तुम्ही कारागीर म्हणून आणखी आम्हाला काय माहिती देऊ इच्छिता का? म्हणजे तुमच्या अंगात आणखीन कोणती कला आहे किंवा काय, तुम्ही आणखी आता मुंबईला वगैरे, मुंबई ठिकाणी वगैरे आणखी कोणती कामं करता?
हां, मुंबईला म्हणजे हेच जैन लोकांची मंदिरं वगैरे, त्याच्यातून अशी मार्बल दगडीचा कोरकाम, कोरीवकाम.
कोरीव काम. म्हणजे मूर्त्या वगैरे सुद्धा घडवता मार्बलमध्ये.
हां हां,
तर अशा प्रकारची तुम्ही कामं मुंबई ठिकाणी करता.
करतोय.
तर मामा, आणखी एक तुमच्यासाठी प्रश्न विचारतो. तुम्ही जेव्हा म्हणजे इथे आपला कारखाना सुरुवात केली कारखान्याला, त्यावेळी इथे किती गणपती तुम्ही म्हणजे सुरुवातीला बनवले होते?
सुरुवातीला म्हणजे 5च पहिले असायचे.
सुरुवातीला 5 असायचे आणि पूर्वीच्या काळी गणपती सुद्धा ठराविक घरातच यायचे.
हां, ठराविकच.
आणि आत्ताच्या वेळेला म्हणजे आपल्या कारखान्यामध्ये किती गणपती?
आता 20 आहेत.
20 आहेत. तर मध्यंतरी काय म्हणजे कमी होते जास्त?
कमी आता मध्यंतर हे टायमात म्हणजे आता तर POPचे गणपती आणणार प्लास्टर.
बरोबर, त्यामुळे लोक ह्यातल्या मूर्त्या, मातीच्या मूर्त्या कमी कमी झाल्या.
हां, ते तिकडे गेले प्लास्टरमध्ये.
म्हणजे मध्यंतरी आपल्याकडे बाप्पाची ऑर्डर जास्त असायची. ठीक आहे. तर तुम्ही मुंबईच्या ठिकाणी जेव्हा कारखान्यामध्ये काम करायचं त्यावेळी सुद्धा तुम्ही इथे मूर्त्या घडवायचात?
घडवायचे. मग ह्या तयार करून मी मुंबईला जाणार.
असं म्हणजे इथल्या सुद्धा म्हणजे आपल्या गावच्या लोकांचे सुद्धा तुम्ही व्यवस्था करून त्यानंतर तुम्ही तिकडे मुंबई ठिकाणी जायचं.
हां, बस करून मी मुंबई जायचं.
तर धन्यवाद मामा, तुमच्याकडून अगदी छान प्रकारे आम्हाला माहिती तर मिळालेली आहे. तुमचे अगदी कारागिरी बघून आहे ना, खरंच खूप छान प्रकारे एकदम आहे ना कारागिरी केलेली आहे. अतिशय सुंदर प्रकारे अगदी आपण मुकुट सुद्धा बघतोय, किती सुंदर प्रकारे डोळ्यांची आखणी अगदी हुबेहूब सर्व आपल्याला इथे मूर्त्यांमध्ये पाहायला मिळत आहे. आणि ही मूर्ती तर अतिशय सुंदरच आहे, म्हणजे मी तर प्रथमच बघतोय. म्हणजे मारुतीच्या मांडीवर बसलेला बाप्पा खरंच खूप छान आहे.
आणि ह्या मूर्त्यासुद्धा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आहेत ना आपल्याला POPमध्ये आहेत ना खूप प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारे बघायला भेटतात, वेगवेगळ्या रूपात बाप्पा पाहायला भेटतो. परंतु मातीमध्ये म्हणजे आपली शाडू मातीचा बाप्पा जर आपण बघायला गेलो, घ्यायला गेलो तर आपल्याला आहेत ना अशा साध्या प्रकारचेच फक्त बाप्पांच्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात कारखान्यामध्ये. तर इथे आहेत ना या कारखान्यामध्ये आपल्याला खूप वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे मातीमध्ये तुम्ही मामा फोटो बघून मूर्त्या घडवता ना, चित्र म्हणजे एखाद्या तुम्हाला मालकाने म्हणजे बाप्पाचं तुम्हाला मूर्तीचं जर फोटो दाखवला तर तुम्ही त्या हिशोबाने मूर्ती घडवता.
हां, फोटो चित्र बघून. हां. फोटो दिला तरी त्याच्यावरनं बघ.
तर खरंच खूप छान प्रकारे ते आपल्याला मूर्ती आज पाहायला मिळालेल्या आहेत. आणि खरंच पण इकडे आपल्याकडे इकडे गणपती म्हणजे कमी, गावं इथे आपल्या कोंगळे आणि साईटच, त्यामुळे बाकीचे POP आणणारे असतात ते बाहेर लांब जातात, म्हणजे दापोलीतून वगैरे आणतात गणपती बाप्पा.
हो. हं. बाहेर दापोलीतून. आता खाली खालचे साईडचे सुद्धा 6 गेले. त्यांना प्लास्टरचे पाहिजे.
अच्छा,
मला सांगत होते, पण मी म्हटलं आणू शकत नाही मी प्लास्टरचे.
बरं बरोबर, कारण तुम्ही फक्त मातीचे बनवता आणि चांगलं, ही चांगली गोष्ट आहे की तुम्ही मातीचेच फक्त बाप्पा बनवता.
हं. मातीचे. <chuckles>
कारण आणि आपण तर आपल्या सर्वांना माहीतच आहे POPच्या मूर्त्यांची म्हणजे आपण विसर्जन केल्यानंतरला काय हालत असते, म्हणजे बाप्पाचे किती हाल होत असतात. तर त्या अनुषंगाने तुमच्या कारखान्यात जर बघितलं तर खरंच खूप म्हणजे चांगली गोष्ट आहे अशी की तुम्ही इथे आपल्याला आहे ना एक सुद्धा आहे ना POPचा बाप्पा पाहायला मिळत नाही, सर्व आहेत ना ते मातीचे.
हं.
आणि आणखीन एक विचारतो, आपल्या इथे गौराई मातेचं काय मुकुट वगैरे तुम्ही इथे बनवता की फक्त ते आपले म्हणजे पूर्वीपारपासून फक्त मुखवटा रेडीमेड आणतात लोक तसंच?
नाही. लोक तेच असतात.
ओके, तर ठीक आहे, धन्यवाद मामा.
हं.
तर मंडळी आज आहे ना आपण कोंगळे गावामध्ये येऊन बाप्पाचा छोटासा कारखाना पाहिला आणि अतिशय सुंदर सुंदर सुबक अशा मूर्त्या आपल्याला आहेत ना या कारखान्यामध्ये पाहायला मिळाल्या. तर खरंच अगदी कौतुकास्पद अगदी बाप्पाच्या मूर्त्या इथे आपल्याला पाहायला मिळाल्या. आणि कारखान्यामध्ये आहेत ना एकूण एक मूर्ती ही आहे ना शाडू मातीची मूर्ती आपल्याला पाहायला मिळाली. तर खरंच कारागीरसुद्धा खूपच भारी आहेत, आपले रिलेटिव्ह आहेत, मी सुरुवातीला सुद्धा बोललो. तर खरंच आज आपल्याला पुन्हा एकदा म्हणजे आपण आंजर्ल्याच्या कारखान्यामध्ये गेलो होतो जेव्हा बाप्पा आकार घेत होते आणि आता कलर कामाला सुद्धा जिकडे तिकडे सुरुवात झालेली आहे, म्हणजे बाप्पाची जवळपास आता तयारी आहे ना पूर्ण होत आहे. तर इथे सुद्धा या कारखान्यात सुद्धा आहे ना थोडंसं गोल्डन म्हणजे सोनेरी कलरचं काम फक्त बाकी आहे, बाकी बाप्पाच्या मूर्त्या म्हणजे रंगकाम पूर्ण झालेलं आहे जवळपास. तर खरंच खूप सुंदर व्हिडिओ होता आजचा, तुम्हाला नक्कीच सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा. आणि मला माहीत आहे आपले सबस्क्रायबरसुद्धा कोंगळे गावातील सुद्धा आहेत, तर त्यांनी नक्कीच आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत आहे ना शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या गावाचं नाव आणि आपल्या कारागिरांचं नाव पुढे न्यायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.